नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती पुलगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सतराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सहा हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सातशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक नऊशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक आठशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार सहाशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक एक हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठ रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक सात हजार एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक सतराशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे बावन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल.